नमस्कार मित्रांनो, मी technical gopal patil आज तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची व्हिडिओ बनवत आहे. मित्रांनो, जर तुम्ही मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये जर अर्ज करत असाल तर मित्रांनो, तुम्हाला त्या फॉर्म भरत असताना तुम्हाला लागणारे डॉक्युमेंट्स किंवा कागदपत्र कोणते कोणते आहेत, त्याच्यानंतर तुम्हाला किती Hp चा पंप मिळू शकतो जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होईल, तर मित्रांनो मी तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो, ही जी समोर दिसते तुम्हाला ही मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेची वेबसाईट आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत तेच दाखवतो. तर मित्रांनो, हे जे तुम्हाला दिसतंय समोर, तुम्हाला सगळ्यात पहिले सात बारा उतारा लागणार आहे. हे बघा, सात बारा उतारा. त्याच्यानंतर तुम्हाला लागणार आहे दोन नंबरला आधार कार्ड, आधार कार्ड लागणार आहे. त्याच्यानंतर तीन नंबरला लागणार आहे तुमचं बँक पासबुक. त्याच्यानंतर तुम्हाला तुमचा एक पासपोर्ट फोटो लागणार आहे मित्रांनो. त्याच्यानंतर जर तुमचं क्षेत्र सामायिक असेल तर त्याच्यासाठी संमतीपत्र ना हरकत प्रमाणपत्र तुम्हाला जोडावं लागणार आहे शंभरच्या स्टॅम्प पेपरवरती. त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे की तुम्हाला किती Hp चा पंप मिळू शकतो. तर मित्रांनो, तुमच्याकडे जर एक हेक्टरचं क्षेत्र असेल तर तुम्हाला तीन Hp पर्यंत solar pump मिळू शकतो. त्याच्यानंतर जर तुमच्याकडे दोन हेक्टर क्षेत्र असेल तर तुम्हाला पाच Hp चा पण solar pump मिळू शकतो आणि तीन Hp चा पण solar pump तुम्हाला मिळू शकतो. त्याच्यानंतर जर तुमच्याकडे पाच हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्र असेल तर तुम्हाला साडेसात Hp चा solar pump, पाच Hp चा solar pump किंवा तीन Hp चा solar pump तुम्हाला मिळू शकतो. तर मित्रांनो, फॉर्म भरताना अतिशय बारीक लक्ष ठेवून व्यवस्थित भरा, जेणेकरून तुमचा फॉर्म रिजेक्ट व्हायला नको. कारण कुसुम योजनेमध्ये बरेच फॉर्म बाकीच्या शेतकऱ्यांचे रिजेक्ट होत आहे होत आहेत, त्यांना ते री डॉक्युमेंट अपलोड करून परत सबमिट करावं लागणार आहे मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला अडचण येऊ नये म्हणून ही व्हिडिओ बनवतोय मित्रांनो. मित्र, तुम्ही जर आपल्या अर्ज करताना तुम्ही जे डॉक्युमेंट जोडणार आहात मित्रांनो, त्याची साईज जी आहे ती तुम्हाला मी दाखवतो. पाचशे के बीच्या आत पी डी एफ फाईलमध्ये असली पाहिजे. त्याच्यानंतर तुम्ही जेव्हा डॉक्युमेंट इथं अपलोड करेल तर ह्या ठिकाणी हंड्रेड पर्सेंट यायला पाहिजे मित्रांनो, फाईल अपलोड सक्सेसफुली. त्याच्यानंतर तुम्ही अर्ज सादर करू शकता. जर मित्रांनो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर आपल्या टेक्निकल गोपाल चॅ पाटील चॅनलला नक्की सबस्क्राईब या बटनवर क्लिक करून, जेणेकरून तुम्हाला मागील त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये जे काही अपडेट येतील ते तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळतील. आणि मित्रांनो, मी आता अठरा तारखेला बारामती कृषी प्रदर्शनासाठी जाणार आहे, त्याची पण मी अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देईल. तिथं काय काय नवीन आलेलं आहे ते सगळं तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा छोटासा प्रयत्न करेल. धन्यवाद मित्रांनो.